ज्यांच्या संकल्पनेतनं ज्यांच्या संकल्पनेतनं ह्या जिल्ह्यातले आणि नवे नवे या उत्तर महाराष्ट्रातले हजारो कॅन्सरचे रुग्ण पीडित हे पीडामुक्त झाले, अनेकांना मोफत जीवादान जीवनदान मिळालं, अशी महान संकल्पना ठेवणारे ह्या बँकेचे फाउंडर पहिल्यांदा हुकमचंदजी बागमार यांचं सगळ्यांच्या वतीने पुण्यस्मरण करतो, त्यांच्या पवित्र स्मृतींना मनोभावे वंदन करतो. आजच्या ह्या प्रचाराच्या निमित्ताने आदरणीय वसंतरावजी गीते साहेब, सोनलालजी भंडारी साहेब आणि त्यांचे सर्व नगर सर्व संचालक उमेदवार हे आपल्या मालेगाव नगरीमध्ये आलेत, म्हणून मी समोर बसलेल्या सगळ्या मालेगावकरांच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. भाऊ, ही प्रचाराची तुम्ही जो वचननामा दिलेला आहे हा ऐक वाचला, तुम्ही ह्या पाच वर्षामध्ये काय काम केलं, कशा पद्धतीने कामकाज केलं, याचा सर्व लेखाजोखा ह्या पाच नंबरच्या मुद्द्यामध्ये येऊन गेलेला आहे. या महाराष्ट्रातलं कोऑपरेटिव्ह बँकेचं जे बँकिंग फेडरेशन आहे त्या फेडरेशननी सलग दोन वर्ष महाराष्ट्रातला सर्वप्रथम पुरस्कार या नाशिक मर्चंट बँकेला दिला. ही काही सोपी गोष्ट नाही. आणि सलग दोन वेळा या महाराष्ट्रामध्ये हजारो बँक आहेत, कल्याणला आहेत, ठाण्याला आहेत, पुण्याला आहेत, यांच्यापेक्षा जास्त ठेवी असलेल्या पाच पाच हजार ठेवी असलेल्या बँक आहेत. त्या बँकांना मागे टाकून आणि सलग दोन वर्ष महाराष्ट्र लेवलचा प्रथम पुरस्कार तुम्हाला मिळतो तुमच्या नेतृत्वामध्ये या बँकेला. ही तुमची उज्ज्वल कारकिर्दीची आणि पारदर्शक कारकिर्दीची प्रचिती आहे. याच्यापेक्षा मोठी साक्ष कोणतीच नाही. मला वाटतं हे सगळं जर बघितलं तर पदाचा आणि सत्तेचा उपयोग हा स्वतः संस्थेपेक्षा स्वतःच्या वैयक्तिक विकासाला आणि हिताला जर करणं याला विकृती म्हणतात. पदाचा आणि सत्तेचा उपयोग हा संस्थेपेक्षा स्वतःच्या हितासाठी करणं आणि वैयक्तिक विकासासाठी करणं याला विकृती म्हणतात. आणि पदाचा आणि सत्तेचा उपयोग हा संस्थेच्या हितासाठी, सभासदांच्या हितासाठी आणि येणाऱ्या उत्पन्नामधून गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, सार्वजनिक हितासाठी करणं याला आदर्श संस्कृती म्हणतात. आणि तुमच्या कार्यातनं आदर्श संस्कृतीचं दर्शन झालेलं आहे, याचे सगळे मालेगावकर आणि सगळा जिल्हा साक्षीदार आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये मागच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी आला, जो जो वचननामा दिला तो सगळा वचननामा शंभर टक्के पूर्ण केलेला आहे. प्रशासक भोरिया, भोरियाच ना, भोरिया ह्या त्यावेळेला ह्या बँकेवर प्रशासक झाले. प्रशासक हा कशासाठी येतो? बँकेचे आदरणीय सुरेश नाना या ठिकाणी आलेले, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचवर इकडे या. <clears throat> प्रशासक एवढ्यासाठी नियुक्त केला जातो की तिथल्या संचालक मंडळाने जर भ्रष्ट कारभार केला असेल तर बँकेला स्थिर स्थावर करण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी. परंतु आरबीआयने हा भोरिया प्रशासक त्या ठिकाणी नियुक्त केला. त्यावेळेला बागमार साहेब आणि वसंतरावजी गीते यांच्या सगळ्या कार्यकाळामध्ये फक्त तीन टक्के एनपीए होता. किती? तीन टक्के. या भ्रष्ट भोरिया प्रशासकाने तिथे भ्रष्ट कारभार करून तो तीन टक्क्याचा एनपीए अडतीस टक्के आणि एकोणचाळीस टक्क्यावर नेला. इतकं भ्रष्ट कामकाज त्यांनी केलं. एवढंच नाही तर मी जी माहिती घेतली, मागे ग्राहक मेळावा झाला होता आणि त्या ग्राहक मेळाव्याच्या माध्यमातून पाच वर्षात काय झालं ती माहिती जाणून घेतली. तर त्या भोरियाने राज्यामध्ये कर्ज न वाटप करता राज्याच्या बाहेर तीनशे कोटी कर्ज वाटप केलं आणि ते वाटप करत असताना तारण सुद्धा नीट घेतलं नाही, वसुली सुद्धा केली नाही. मला वाटतं जर भोरिया राहिला असता तीन एकोणचाळीस टक्के म्हणजे दोन वर्षामध्ये पन्नास टक्क्यावर त्यांनी एनपीए नेला असता. बोलता बोलता ही बँक या शेतकऱ्यांची जिल्ह्याची जी आर्थिक वाहिनी होती, माय माऊली होती एनडीसी बँक, जिची पाच हजार ठेव होती, छत्तीसशे छत्तीसशे कोटी ठेव होती, ती जशी अधोगतीच्या वाटेला गेली तसा तो भोरिया जर राहिला असता तर निश्चितपणाने त्यांनी सगळा बट्ट्याबोळ वाटून हिला एनडीसी बँकच्या वाटेवरचा प्रवासी केला असतं. मी या प्रसंगी या ठिकाणी भंडारी साहेबांनी उल्लेख केला की विजयजी साने, हेमंतजी गो हेमंतजी धात्रक भाऊ या सगळ्यांनी पाठपुरावा करून प्रशासकाला त्या तिकडून पाय उतार केलं आणि हजारोंची रोजी रोटी जिवंत करणाऱ्या बँकेला सावरलं. म्हणून तमाम सभासदांच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारभार घेतल्या घेतल्या अतिशय काटेकोर कारभार. इथे भंडारी साहेब बोलले की मला वाटतं नेते कसावे असावेत तर आदरणीय वसंतरावजी गीते आणि आदरणीय भंडारी साहेबांच्या सारखे. म्हणजे ज्या वेळेला राजकीय पावलं तिथे येतात त्या त्या संस्थांचा वाटोळं होतं, याच्या आपण साक्षीदार आहोत. काही तुरळक मोजायसारखे आहेत, मोजण्यासारखे की त्यांनी त्या ठिकाणी प्रगती केली. वसंत भाऊंचा मोठेपणा एवढा की मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. सन्माननीय रंजनजी ठाकरे या ठिकाणी आहेत, रंजनजी ठाकरे हे राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात. यांनी ह्या संस्थेला हजारोंची रोजी रोटी म्हणून बघितलं. माझ्या नेतृत्वात निवडून आलेले म्हणून मी पहिला चेअरमन होईल अशी भावना न ठेवता बँकेकडे हित दिलं आणि माझ्याकडे अनेक लोक राजकीय माध्यमातून येतील, मला अडचण होईल आणि या बँकेला मीही अडचणीत आणेल अशी उदात्त अशी अभ्यासू भावना ठेवून उदात्तपणाने आदरणीय भंडारी साहेबांना पहिलं चेअरमन केलं आणि या व्यक्तिमत्वाने अतिशय काटेकोर कामकाज करून त्या बँकेला अतिशय सुंदर स्थितीमध्ये पहिली ओपनिंग सचिन तेंडुलकर सारखी केली. आणि मला वाटतं या सगळ्या कार्यकाळामध्ये डेड जे काही कर्ज बुडीत होतं तर शंभर कोटीच्या आसपास ते कर्ज ह्या कार्यकाळामध्ये वसूल झालं या सगळ्या पाच वर्षामध्ये. हे सगळं चांगलं काम करतं. म्हणजे जर पदाचा आयवास असला असता तर स्वतः त्यांनी पद मागून घेतलं असतं रंजन ठाकरे यांनी, सगळ्यांनी, या सगळ्या मंडळीने, परंतु बँकेला प्राधान्य दिलं. आपल्या राजकारणामुळे बँकेला धक्का लागू नये आणि हजारोंची रोजीरोटी बुडू नये ही सगळी उदात्त भावना या ठिकाणी. एनपीए तीन टक्क्यावर आणला, मला वाटतं नेट एनपीए तर आता झिरो टक्क्यावर आहे. म्हणजे बघा पाच वर्षामध्ये ह्या माय बापांनी हा एनपीए बँकेचा एकोणचाळीस टक्क्यावरून सुरेशजी झिरो एनपीए आणला, नेट एनपीए. अवघा आता तीन चार टक्के एनपीए बाकी राहिलेला. म्हणजे अतिशय सुंदर कामकाज. मला वाटतं याच्यापेक्षा आणखी काय गोष्ट त्या ठिकाणी बघितली पाहिजे. मग त्याच्याही पलीकडे जाऊन जे काही व्याजदर आहे, व्याजदर सुद्धा स्टेट बँक असेल, ज्या नॅशनलाइज बँक असतील त्या नॅशनलाइज बँकेपेक्षा साडेसात टक्क्याचा आणि साडेआठ टक्क्याचा व्याजदर आहे. मला वाटतं कोणतीही बँक महाराष्ट्रामध्ये देत नाही, ही एकमेव एनडी एकमेव आपली नामको बँक देतं, ही निश्चितपणाने कौतुकास्पद बाब आहे. यांच्या ह्या होम लोनला साडेसात टक्के स्टेट बँक सुद्धा देत नाही. State bank, I C I bank या सगळ्या नॅशनलाइज बँकांचं साडेआठ टक्के आहे.
बोलता बोलता या मायबापांनी हातावरचे पानटपरीवाले असतील, रसवंतीवाले असतील, रिक्षावाले असतील, अशा सहाशे जणांची घरं बांधली, तीनशे कोटी होम लोनला वाटली, पंधरा कोटी शासनाचे ते अनुदान आहे ते मिळवले आणि बँकेचं हित जोपासलं आणि गोरगरिबांना छत देण्याचं काम. इतक्या सुंदर संकल्पना यांनी ठेवल्या. मला वाटतं welcome welcome interest म्हणजे प्रशासकाच्या काळामध्ये जेव्हा एनपीए वाढत चालला आणि अनाठाई कर्ज वाढत चालले, जागृत जे ग्राहक आहेत त्यांनी आपले डिपॉझिट काढायला सुरुवात केली. डिपॉझिट काढायला सुरुवात केली, बँकेमध्ये तो अपप्रचार सुरू व्हायला लागला आणि डिपॉझिट जर जास्त प्रमाणात काढला असतं तर बँक अडचणीत आली असती. तर म्हणून जे जुने आदर्श ग्राहक होते, ज्यांच्यामुळे बँक सुस्थितीत आली, चांगल्यापैकी उत्पन्न मिळतं चांगल्या आदर्श व्यापाऱ्यांनी, त्यांनी तिथून आपली ठेवी काढायला सांगितले, ते आपले खाते बाजूला नेले. त्या जुन्या खातेदारांना भंडारी साहेबांना आदरणीय वसंत गीते या सगळ्या अभ्यासू संचालकांनी welcome rate दिले आणि welcome rate हे साडेसात टक्क्याचे दिले. कोणत्याही बँकेमध्ये उद्योग व्यवसायाला अशा पद्धतीने एक टक्का नॅशनलाइज बँकेपेक्षा कमी दिला आणि गेलेले ग्राहक, गेलेले आदर्श ग्राहक परत आणण्याचं काम केलं. म्हणजे अतिशय सुंदररित्या कितीतरी गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट असेल, कर्ज वसुली असेल, कर्ज वाटप असेल, गोरगरिबांचे घर कसे होतील ते असेल, आणि एवढंच नाही तर कोऑपरेटिव्ह बँक ही I C I C bank, H D F C bank यांच्यासारख्या कोऑपरेटिव्ह बँकेसारखं यांचं कॉम्प्युटराईज कॉर्पोरेट बँक सारखं ऑनलाईन कामकाज चालू झालं. घरामधून तुम्ही पैसे टाकू शकतात, घरामधून काढू शकतात ऑनलाईन. म्हणजे सगळ्या टॉपच्या नॅशनलाइज बँकेच्या कॉम्पिटिशनला या बँकेला पाच वर्षामध्ये सगळं वसूल करून त्या स्पर्धेत आणून ठेवलं. ही यांच्या कार्याची प्रचिती. आणि एवढंच नाही तर कॅन्सर सारखं रुग्णालय, मला मागच्या महिन्यामध्येच भंडारी साहेबांनी बोलवलं होतं, मी गेलो. आजचे हे जे सत्कार आहेत ना, हे दोन तीन का झाले बरं का भैया, हे दोन तीन जे सत्कार का झालेत याच्यामध्ये म्हणजे ते तर कोणाकडून नोकरी लावायला घेत नाही, कुठेही नाही. मला वाटतं जिथे स्टेट बँक, रिझर्व्ह बँकेपर्यंत नॅशनल बँकेच्या प्रमाणे पगार दिले जातात, एनडीसी मध्ये जर आपण बघितलं तर शिपाई पगारपेक्षा कमी तरी पंधरा लाखाच्या खाली रेट नाही. इथे ह्या माय बापांनी हजारो शेकडो लोकांना नोकऱ्या दिल्या, एक रुपया घेतला नाही. आणि ही यांची या मालेगाव तालुक्यामध्ये दोन नोकऱ्या दिल्या आणि एक आजंगला आणि एक याला छोटी आगारला, त्यांच्या माध्यमातून हा सत्कार होता. आणि दुसरा सत्कार जो होता तो साबिर हाजी साहेब, या ठिकाणी युसुफ हाजी आलेले नाहीत, आजच आपल्या नामको बँकेमध्ये कॅन्सरचं हे घ्यायला गेलेले.
केमो घ्यायला. मग केमो घ्यायला ज्या वेळेला फोन केला, अतिशय वाईट परिस्थिती होती आणि तो फोन मी महेंद्र बुरडांना आणि आदरणीय भंडारी साहेबांना केला. त्याला बसवलं जात नव्हतं, शून्य मिनिटामध्ये त्याला नंबर हे बाजूला करून त्याला तिथे घेत मध्ये घेतलं आणि त्याला त्याच्यानंतर नंबर लावायची वेळ आली नाही. अतिशय वाईट परिस्थितीमधून एकदम एकदम सर्वसामान्य कुटुंबातला त्याला वर्ष दोन वर्ष सुंदर ट्रीटमेंट देऊन आज तो चांगल्या योग्य स्थितीमध्ये आहे. आणि त्या आधारापोटी या सगळ्या माझ्या रमजानपुरातल्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हा तुमचा तिसरा सत्कार केला. त्यांना जेव्हा सांगितलं की वसंत गीते साहेब, भंडारी साहेब हे सगळे येत आहेत, तर ते ही सगळी मंडळी ती या ठिकाणी बसली. म्हणून चांगलं केलेलं वाया जात नाही, कोणाचंही कोड कौतुक होत नाही, ते कोड कौतुक तुमचं कार्य आणि कर्तृत्व ठरत असतं. तुम्हाला जरी ते थोडंसं अनोखं वाटत होतं, पण ही तुमच्या ग्रेट आणि चांगल्या कार्यकर्तृत्वाचा हा सन्मान होता, हे मी या ठिकाणी नमूद करेन. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारखे, वेळेचं भान ठेवत मी जास्त काही बोलणार नाही. मी एकच गोष्ट सांगेन की तुमचं कॅन्सरचे उपचार, तुमची सगळी ही गोष्ट जर बघितली तर मला असं म्हणावं असं वाटतं की चंदनापेक्षा वंदन हे अधिक शिथिल असतं. चंदनापेक्षा वंदन हे अधिक शिथिल असतं. एखाद्या व्यक्तीचा पदाचा, सत्तेचा प्रभाव अधिक असण्यापेक्षा त्याचा स्वभाव अधिक चांगला असणं महत्वाचं असतं. माणसाने योगी होण्यापेक्षा, सत्ताधारी होण्यापेक्षा जनतेसाठी उपयोगी होणं अधिक महत्वाचं असतं. तुम्ही कॅन्सरच्या माध्यमातून जनतेला उपयोगी झाला, तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या सगळ्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही दिलेले सगळे शब्द पूर्ण केले. तमाम सगळ्या सभासदांच्या वतीने तुमचं अभिनंदन आणि सगळ्या शुभेच्छा. या ठिकाणी रवीश महारू साहेबांनी एक विषय ठेवला मालेगाव मधला बँकेचा शाखेचा, हरकत नाही, त्यांच्या भावनेतनं त्यांनी ज्या गोष्टी ठेवल्या, पण मी नम्रपणाने या ठिकाणी सांगेल, इथे बरेच जण ग्रामीण भागातले आलेले. लखमापूर हे गाव सटाणा आणि मालेगावच्या मध्यावर आहे. लखमापूर ही डाळिंबाची, द्राक्षाची सगळ्या व्यापाऱ्यांची बाजारपेठ आहे. लखमापूरमध्ये दोन्ही तिन्ही गावं निंबोळा, पांढरुण, तळवाड, पाडापाटी, धांदरी, यशवंतनगर हे सगळे जोडलेले आहेत. तिथे एकच बँक आहे, जिल्हा बँक तीही मोडकळीस निघाली, महाराष्ट्र बँक आहे आणि करोडाच्या उलाढी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मालेगावला जेव्हा शेतकरी त्यांचं पेमेंट घ्यायला येतात तर अनेक घटना आपण घडतात हेही पाहतो. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून तिथे सर्वसामान्य आता एम एस सी बीचे बिल असतील, पगार असतील, सगळ्यात दिवस दिवसभर त्यांना त्या ठिकाणी बसावं लागतं भाऊ. आणि त्या लखमापूरमध्ये या सगळ्या दृष्टिकोनातून तुमची एक शाखा झाली ऑनलाईन काम करणारी, तर तिथे जे शेतकरी मायबाप आहेत त्यांच्या ज्या अडचणी होतात अनुदान मिळण्याच्या बाबतीमध्ये, पैसे व्यापाऱ्यांच्या काढण्याच्या बाबतीमध्ये आणि ज्या काही योजना गरीब गोरगरीब दलित बांधवांना शासकीय योजना का त्या काढण्यामध्ये तर लखमापूरला एक शाखा तुमची झाली पाहिजे अशी लखमापूरच्या वतीने आणि बागलाण तालुका मालेगाव तालुक्याच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आणि हे निवेदन तुम्ही घ्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही त्या शाखेला त्या ठिकाणी परवानगी द्यावी, शाखा सुरू करावी अशी विनंती करतो. पुन्हा येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा आणि समोर बसलेल्या सगळ्या मायबापांना खूप साऱ्या मोरपंखी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहू दे, काही नाही होत. या ठिकाणी उपस्थित असलेले या पॅनलचे नेते माजी आमदार वसंतभाऊ गीते, सोनशेठ भंडारी, हेमंतजी धात्रक, विजयजी साने, महेंद्र बुरड, ललितजी मोदी, अनेक मान्यवर आहेत. सगळ्या असलेले उमेदवार, त्याचबरोबर आपल्या शहरातील अनेक नामवंत या ठिकाणीही उपस्थित आहेत. त्या सर्वांचा आदरभाव या ठिकाणी व्यक्त करतो. तसं बंडू काकाने बोलण्यासारखं फार काही ठेवलेलंच नाही. हा हा सहकारामधली नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक ही आमच्यासारख्या सगळ्या ज्या काही जिल्ह्याभरातल्या लहान सहान बँका आहेत या बँकांना मार्गदर्शक असलेली ही बँक आहे. सगळ्या बँका या बँकेला पुढे नेऊन आणि याचं मार्गक्रमण चालत असताना पाठीमागं वाटचाल करते. या बँकेचं नेतृत्व आज हे बघा केवढं इनामसली आहे, एकत्रितरित्याने आहे. हेमंत भाऊ उभे राहिले, त्यांनी सारं श्रेय सोनशेठला आणि वसंत भाऊंना दिलं. सोनशेठ उभे राहिले, त्याचं सारं श्रेय श्रेय ते वसंत भाऊला आणि या सगळ्या संचालक मंडळाला देतात, आणि वसंत भाऊ उभे राहिले ते सोनशेठला देतात. याला सहकार म्हणतात. ही एकत्रितपणे असलेली जी काही एक जिन्सेपणाची जी कारभार आहे, जो काही भावना आहे, ही खरी महत्वाची आहे. बँकेने कुठवर प्रगती केली हा सारा आलेख त्यांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे. इतकं सोपं काम नाहीये की आम्ही कुठल्या परवानग्या मागितल्या आणि त्या तात्काळ मिळाल्या आणि बँकेने केल्या, असं काही घडत बिडत नाही. त्या सगळ्या दिव्य संकटांना पार करून बँकेला अनेक प्रक्रियेमधून जाऊन परवानगी मिळवायला लागतात, तेव्हा कुठेतरी एक छोटंसं काम पुढे सरकतं. कारण मोठमोठ्या स्पर्धा आहेत, स्पर्धा आहेत म्हणजे स्पर्धा या अब्जाधीशांशी आहे. मोठमोठ्या बँका आहेत ज्या मोठ्या उद्योगपतींच्या आहेत, त्या उद्योगपतींच्या त्या खाजगी सगळ्या बँकांबरोबर आमच्यासारख्या लहान सहान बँकांना संघर्ष करावा लागतो, तिथून परवानग्या मिळवाव्या लागतात आणि मग कुठेतरी या सगळ्या आपण net banking, mobile banking, A T M, P O S या ज्या सगळ्या फॅसिलिटीज आपण बघतो आहोत त्या कुठेतरी या ठिकाणी घडत असतात. या संचालक मंडळाचं कौतुक करावं तेवढं खरोखर कमी आहे. आपण पाहिलं सगळ्या गोष्टींनी ते बरोबर आहे, पण निवडणूक आहे, बँक आहे, आली आलेल्या माणसाला कर्ज मिळेल, आलेल्या माणसाला देऊन टाका असं कधी घडत बिळत नाही. सरकार देऊ शकतं, आलेल्याला शेततळ, आलेल्याला अमुक, दिलेल्याला अर्ज केला की त्याला ते बँकांना तसं करता येत नाही, कारण ठेवी ह्या लोकांच्या आहेत. कौतुक यासाठीच आहे की जे प्रशासक बसले त्या प्रशासकांनी पार बँकेचा बोर बिस्तर आवरायचा प्रयत्न केला आणि त्यातून बँक बाहेर काढणं ही प्रचंड अवघड गोष्ट आणि ती केवळ यांनी पाचच वर्षामध्ये ही बँक बाहेर काढली आणि पुन्हा नाव रूपाला आणली. इथं आपण बघतो आहोत अनेक बँकांवरती जे काय प्रशासक येतात ते विक्रीसाठीच येतात. एकदा का बसला की त्याचा फक्त न्यायनिवाडा लावून मोकळे होणार. पण अडतीस टक्के एनपीए जर या संचालक मंडळाचं राहिलं असतं तर कधीच आरबीआयने बंदी आणली असती, लोकांना रुपया काढू दिला नसता. आणि अशा स्थितीमधून ही बँक आपल्यापर्यंत आणली, आपल्यापर्यंत टिकवली, हे महत्वाचं आहे. खऱ्या निवडणुका या सहकारातल्या बिनविरोध व्हायलाच पाहिजे होतं, किमान आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी. तर सात आठ लोकांनी उभं राहून पाच सात लोकांनी काय मिळवलं हा प्रश्न आहे. पण यांना सभासदांनी जाब विचारायला पाहिजे. जर आपल्याकडे पूर्ण पॅनल नाहीये तर तुम्ही का म्हणून येतात? आपण सगळ्या मालेगावकरांनी मालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक बिनविरोध करून दिली, पैसा बँकेचा वाचला ना. आज दोन अडीच तीन कोटी रुपये ह्या बँकेला लागताय, हे सभासदांचेच पैसे जातात का वेगळे जातात का कोणाचे? ही जर रक्कम मिळाली असती तर बँकेने अधिक प्रगती केली असती, शाखा उघडल्या असत्या, स्वतःच्या मालकीच्या शाखा घेतल्या असत्या, अनेक सुविधा या ग्राहकांपर्यंत देण्यासाठी आपल्यासारख्यांचा प्रयत्न केला असता.
वसंत भाऊ त्यांचे सगळे सहकारी नेटाने हा सगळा प्रयत्न सहकाराचा गाडा या ठिकाणी चालवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. सहकाराचं हे बळ टिकवणं.
च्या प्रचार सभेअर्थ या सभेला उपस्थित सभेचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र भैया भोसले, संघपती आदरणीय ओसवालजी, या सभेला आवर्जून सगळे उपस्थित असलेले अनिल शेठ लोढा, सुरेश शेठ निकम, सुरेश नाना निकम, मालेगाव मर्चंट बँकेचे चेअरमन गौतम शहा, भाग्यलक्ष्मी पतसंस्थेचे आदरणीय पाटील, बाजार समितीचे संचालक विनोद चव्हाण, आमचे सोयरे नरेंद्र सोनवणे, कमलाकर पवार, आशिफ झवर, सतीश कलंत्री, शशीभाऊ निकम, सतीश सुराणा, शशीभाऊ कर्नावट, सुनील माऊली, भिकाभाऊ कोतकर, अजय मामा मंडेलवाल, येसगावचे सरपंच सुरेशजी शेलार, अंजन सरपंच कमलदास शेलार, पंचायत समिती सदस्य आदरणीय माऊली पाटील, सरपंच सुनील देवरे, साबीरभाई, मालेगाव बँकेचे संचालक सदाभाऊ सुदाने, शरदभाऊ दुसाने, दशरथ बापू निकम, सुरेश भाऊ झालटे, बाबूशेठ वाणी, मुकेश भाऊ कावळे, आदरणीय दायमाजी कैलाशी शर्मा, निलेश पवार, विठ्ठल बागुल, संजय भावसार, शेखर भंडाळे, महेंद्र उखाडे, ओमप्रकाश सारडा, सुनील भाऊ छाजेड, सर्व तोलामोलाचे माझे सगळे मार्गदर्शक, तरुण सगळी बंधू आणि भगिनींनो.
बंधूंनो, निवडणूक म्हटली म्हणजे सभासदांच्या काहीतरी मागण्या असतात आणि ते एक मालेगावकरांसाठी एक विजन ठेवून मी या ठिकाणी या थोडीशी उमेदवारीसाठी मागणी केलेली होती. परंतु आजच्या या सभेत मी नम्रपणे विनंती करतो, मालेगाव शहरात आपली असलेली शाखा ही अत्यंत प्रॉफिटमध्ये आहे. मागच्या म्हणजे ॲज ऑन डेट आपला जवळपास सदोतीस कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे मार्च एंड पर्यंत हा किती होऊ शकतो. भैया साहेब निश्चित हा दीडशे कोटीपर्यंत जाऊ शकेल. आज जी मालेगाव शाखेचा प्रॉफिट हा पंच्याहत्तर लाख सॉरी सत्तावन्न लाखापर्यंत आहे आणि तो वर्षाकाठी दीड कोटीच्या खाली राहणार नाही.
त्याचप्रमाणे इथली इथला एन पी ए, प्रॉफिटेबिलिटी या सगळ्या जर गोष्टी जर बघितल्या तर निश्चितच एक चांगला व्यापार, चांगला धंदा बँकेला आपली शाखा देते. आपण निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे जे काही घडलं ते काही फार चांगलं असेल किंवा त्याला मान्यता द्यावी असं मुळीच नाही, परंतु त्या निमित्ताने आपल्या सगळ्या एकवीस लोकांचं.